बघ व्यवस्थित करून घे बोर्डाचा काम आहे. बोर्डाचा फॉर्म आहे, व्यवस्थित करून घे, नाही अडचण येईल.
आज कशासाठी निवेदन दिलंय?
जे एक 15 दिवसापासून धाराशिव तालुक्यामध्ये अतिवृष्टी चालू आहे, त्यात शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं, न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात आम्ही शेतकऱ्याला अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे न करता सरसकट मदत द्यावी आणि सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी करावी ह्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे.
किती सरसकट किती मागणी आहे तुमची?
आम्ही सरसकट हेक्टरी 1 लाख रुपये मदत द्यावी असं शासनाला विनंती केलेली आहे.
दुसरं एक ते जे ही पाहणी पंचनामा आहे त्यामध्ये ज्या अडचणी येतात त्या कुठल्या स्वरूपाच्या अडचणी आहेत?
तर आपण जर एखाद्या गटात गेलो आणि जर दुसऱ्याच्या तिथं सामायिक गट वगैरे असेल तर ते गट 30 मीटरपर्यंत दाखवत नाही, त्या फार अडचणी आहेत आणि ते शेतकऱ्याला जाचक अटी ह्या शासनानं घातलेल्या आहेत, त्या त्वरित रद्द करून त्याचे म्हणजे ई पीक पाहणी सुलभ आणि शेतकऱ्याला असं समजावे असं करून द्यावे अशी आमची विनंती आहे. आणि शेतकऱ्याचं जे आता शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीनचं उडदाचं जे नुकसान झालेलं आहे ते तर अतोनात झालेलं आहे. त्याचबरोबर नुकसानीबरोबर शेतकऱ्याच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, खरडून गेलेल्या आहेत आणि शेतकऱ्याची जनावरं, काही शेतकऱ्याची जनावरं मेलेले आहेत, काही म्हणजे शेतकरी गावातल्या लोकांचे घरदारं पडझड झालेले आहेत, त्यांना पण नुकसान भरपाई मिळावी अशी आमची शासनाला विनंती आहे. आणि धाराशिव तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही निवेदन दिलेलं आहे.
मी मेहबूब पाशा याकूब पटेल, जिल्हा काँग्रेस कमिटीचा मी सचिव आहे. धाराशिव तालुक्यामध्ये माझं गाव आहे आणि धाराशिव ग्रामीणमध्ये तसेच धाराशिव तालुक्यातील संपूर्ण गावामध्ये गेल्या 15 दिवसापासून सतत अतिवृष्टी होत आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे, कधीही भरून न निघणारं असं नुकसान होत आहे. शेतातील माती जी आहे ते वाहित केलेली माती पिकासहित ती वाहून गेलेली आहे आणि शेतीचं प्रचंड असं प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी अगोदरच निसर्गाच्या लहरीप्रमाणे मेटाकुटीस आलेला आहे. शेतीमालाला भाव नाही आहे, फळाचं नुकसान झालेलं आहे, भाज्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. तर शेतकऱ्यांना त्वरित कुठल्याही अटी नियम न लावता तात्काळ शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 1 लाख रुपये आर्थिक मदत त्वरित द्यावी व शेतकऱ्याला या संकटातून, नैसर्गिक आपत्तीमधून बाहेर काढावं व शेतकऱ्यांच्या आशीर्वाद घ्यावा. शेतकरी हा मेटाकुटीस येऊन असा आत्महत्या करण्याकडे प्रवृत्त न होऊ देता त्यांना त्वरित मदत करावी अशी आम्ही शासनाला या ठिकाणी विनंती केली आहे आणि आत्ताच आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर मायबाप सरकारने शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफी करून, पीक कर्ज माफ करून शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढावं एवढी आम्ही आमची शासनाला विनंती त्वरित कळवावी असं आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन केलेले आहे.
जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष व आंबेडकर सहकारी साखर कारखाना संचालक. आज काँग्रेस कमिटीच्या तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शासनाला जागृत करण्यासाठी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की जे आज शेतकरी आर्थिक संकटात आहे, शेतकरी शेतमजूर प्रत्येक आज पाण्याखाली असल्यासारखे आहेत, तर शासनानं या शेतकऱ्याची जी आर्थिक नुकसान झालेली आहे त्याला कुठलं निकष न लावता किंवा ई पीक पाहणीचं जी मोबाईलचं, आज बी आमचे शेतकरी असे आहेत की त्यांना अजून त्यांच्यापाशी डिजिटल मोबाईल नाहीत, साधे मोबाईल आहेत, तर त्यांना एवढी अडचण आहे. तर ते आपल्या गाव तलाट्यापाशी प्रत्येक शेतकऱ्याची नोंद आहे, तर गाव तलाट्याकडून त्यांचं ही घेऊन त्यांना सुलभ आर्थिक मदत देण्याचं शासनानं आमची मागणी आहे. 1 लाख रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्याला मदत द्यावी. जनावरं पुन्हा घरं वाहून गेलेले आहेत त्यांना बी तातडीची मदत म्हणून बाकी काय पाहण्या फिण्या करत मला एक दुःख आहे गोष्टीचं की शासनाचे सुद्धा चालू सरकारमधले सुद्धा आमदार मंत्री फिरायला लागले, पण त्यांनी फिरण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की सगळ्या जगाला कळायला आहे TV तुमच्या माध्यमातून, तर तातडीची मदत द्यावी जेणेकरून की आज शेतकरी थोडं त्यांच्यापासून ही होईल. त्याला शासनानं बाकी काय मला बोलायचं नाही, पण शासनानं तातडीनं लवकरात लवकर मदत द्यावी एवढीच विनंती मी शासनाला.